होते. घरी आले तेव्हा त्यांच्याशी कोणी बोलत नव्हतं, कारण भरत कोणाचा मुलगा होता? कैकेयीचा. सर्व अयोध्या कैकेयीला नाव ठेवायला लागली. मग शत्रुघ्नाने विचारलं, दादा तर खायला टाकू नका, खायला ते जास्त जमा होते, खायला टाकू नका वानरांना.
जय श्रीराम.
शत्रुघ्नाने विचारलं, दादा अरे अयोध्येतील लोक आपल्याशी का बोलत नाही? ज्यांच्याकडे पाहावं ते तोंड फुलवतात. भरताने सांगितलं, आपण असं करू म्हटलं, कैकेयी माता दरबारात जाऊ आणि कैकेयी माता आपल्याला सांगेल की अयोध्येत असं काय घडलं की लोक आमच्याशी बोलत नाही. ज्यावेळेस कैकेयीकडे गेले, कैकेयी दरवाजामध्ये उभी होती. कथा फार मोठी आहे, थोडक्यात सांगतो. कैकेयीने काय केलं, तिलक लावण्याकरता आपला हात असा समोर केला मुलाला. जसा हात समोर केला तसा कैकेयीचा हात पकडला आणि विचारलं, मा मला पहिले हे सांग, अयोध्येत सर्व कुशल तर आहे ना? सांगितलं भरता, अरे अयोध्या बिघडली होती पण मंत्र्याने मला सल्ला दिला आणि गोष्ट ठिकाणावर आली. भरत म्हणतो, मा अगं ज्या ठिकाणी माझा रामदादासारखा भैया आहे, सीतासारखी भाभी आहे, लक्ष्मणसारखा भाऊ आहे, त्या ठिकाणी मंत्र्याची सल्ला घेण्याची काय आवश्यकता होती? असा कोणता प्रसंग घडला? कथा फार मोठी आहे. त्यावेळेस इथून जेवढं काही प्रकरण घडलं तेवढं कैकेयी मातेने सांगितलं. आणि मग भरताने ठरवलं, मा ज्या अयोध्येत माझा दादा नाही त्या अयोध्येचं मला काम नाही. मग निघाले भरतजी कुठं? रामप्रभूची भेट घेण्याकरता. मग एकटे निघाले नाही, अयोध्येतील लोक म्हटलं का आम्हाला यावं वाटतं, चला म्हटलं सोबत. तर असं म्हणतात फक्त 8 जणांच्या ताब्यात अयोध्या दिली. किती? 8 जणांच्या. आणि सर्वांना घेऊन भरत निघाले कुठं? चित्रकूट पर्वताकडे, म्हणजे या ठिकाणी. तर इथं नुसतं अयोध्येतील लोकच आले नाही, तर कैकेयी माता सुद्धा आली होती, कौशल्या माता होती, सुमित्रा माता होती आणि शेवटच्या रांगेमध्ये कैकेयी उभी होती. तर असं म्हणतात, लोकांना असं वाटत होतं इथं भेट झाली, आता आपण ठिकाण पाहणार आहोत राम, तर ते कैकेयी मातेचं घेतलं का? कारण रामप्रभू म्हणतात या कैकेयी मातेचे माझ्यावर एवढे उपकार आहे, या कैकेयी मातेने जर मला वनवासात पाठवलं नसतं तर रामायण घडलं असतं का हो? हा? कैकेयी मातेने जर रामप्रभूला वनवासात पाठवलं नसतं तर हे चित्रकूट सुद्धा आपल्याला दिसलं. एवढे मंदिरं, एवढे साधू संत, एवढे जे आपण काल गुप्त गोदावरी पाहिली सत्यानुसया, हे ठिकाण सुद्धा आपल्याला. म्हणून लक्षात ठेवा, माणसाने जीवनामध्ये सज्जनाचे उपकार मानायलाच पाहिजे, संतांचे उपकार, पण दुर्जनाचे सुद्धा उपकार मानायला पाहिजे. कारण दुर्जन लोक आपल्याला त्रास देतात म्हणून आपलं चांगलं होत असते. म्हणून एखाद्या दिवशी जर दुर्जन आपल्या घरी आला तर असं म्हणतात, निंदकाचे घर असावे की महाराष्ट्रात. म्हणून निंदकाची कधी निंदा करू नये, कधी निंदा करू नये, त्याची पूजा करावी.